नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर हवेलीतील बोगस भुक्कड 100 पुढाऱ्यांचा मतदारांनी माज मोडला. नुकत्याच झालेल्या 202 पुरंदर हवेली विधानसभा निवडणुकीची मतदान केंद्राप्रमाणे गावाप्रमाणे प्रत्येक उमेदवाराला पडलेल्या मतांची आकडेवारी जाहीर झाली. त्यामध्ये मतदारांनी अनेक वर्ष गावाला वेठीस धरणाऱ्या बोगस भुक्कड कर्तृत्वशून्य खोटारड्या लाचार पुढाऱ्यांचा माज मोडल्याचेच सिद्ध झाले. बैलगाडी खालून सावलीत चालणाऱ्या कुत्र्याला वाटते आपणच गाडी ओढत आहोत, अशा थाटात कुत्र्याची चाल असते. परंतु ओझे ओढणारे दुसरेच असतात याची जाणीव कधीतरी कुत्र्याला करून देणे गरजेचे असते. अशा 100पेक्षा जास्त पुढाऱ्यांच्या या निवडणुकीत मतदारांनी सक्तीने निवृत्त केले असून त्यांना भंगारात काढले आहे. ज्याला गावात सरपंच होता येत नाही तो सासवडमध्ये येऊन विधानसभेच्या स्टेजवर आयटीत बसून भाषणे ठोकतो. गावात कुत्रे विचारत नाही, परंतु तालुक्याच्या गावात रुबाबात फिरणाऱ्यांचे मतदारांनी बुरखे पाडले आहेत. गाव माझे ऐकतो, गाव माझ्या पाठीमागे, मीच गावाचा तारणहार, पंचायत समिती जिल्हा परिषद मीच ठरवणार, कुणाला निवडून आणायचे कुणाला पाडायचे मीच ठरवणार, ही गुर्मी अनेक पुढाऱ्यांची मतदारांनी या निवडणुकीत उतरवली. अशा भुक्कड पुढाऱ्यांची मतदारांनी चांगलीच जिरवली आहे. विधानसभा असू द्या, जिल्हा परिषद असू द्या, पंचायत समिती असू द्या, ग्रामपंचायत असू द्या, खरेदी विक्री संघ असू द्या, मार्केट कमिटी असू द्या, हा उमेदवार आहेच. माझ्या मुलाला द्या, माझ्या मुलीला द्या, माझ्या बायकोला तिकीट द्या, याचा हव्यास काही सुटत नाही. जणू काय सगळे मतदारसंघ याच्याच बापाचे. दुसऱ्यांबाबत घराणेशाहीची बोंब करणारा हा पुढारी स्वतः मात्र घराणेशाहीचे सर्व फायदे लाटण्याचा प्रयत्न करतो. शिपाई व्हायची याची लायकी नाही, कारकून म्हणून याला कोण ठेवणार नाही, परंतु मोठ्या पुढाऱ्यांच्या आशीर्वादाने त्यांची नावे घेऊन खोटे नाटे करून मतदारांची जनतेची दिशाभूल करणे हाच याचा धंदा.
लायकी नसताना पैसे कमवायचे व इतरांना नावे ठेवत बोंबलत फिरायचे, हाच याचा धंदा मतदारांनी या निवडणुकीत मोडीत काढला. काही जणांनी आपला वार्ड, आपले गाव, पंचायत समिती मतदारसंघ, जिल्हा परिषद मतदारसंघ होलसेल भावात विकला, परंतु मतदारांनी त्यांना त्यांची जागा दाखवली व त्यांचा चांगलाच माज मोडला आहे. प्रत्येक वाडी वस्तीवर आता तरुण, सुशिक्षित, कर्तृत्वसंपन्न पिढ्या तयार झाल्या आहेत. त्यांनी या प्रस्थापित गद्दार पुढाऱ्यांचा बाजार उठविला आहे. मीच किंग मेकर, मीच याला खासदार केले, मीच अमक्या तमक्याला आमदार केले, मीच याला राजकारणात आणले, याला ग्रामपंचायतीत सरपंच, पंचायत समिती सदस्य व जिल्हा परिषदेवर मीच निवडून आणले, याचे राजकारण मीच संपवले, अशा पोकळ घोषणा करणाऱ्यांची आता सद्दी संपली आहे. राजकारणात पैसा हेच सर्वस्व नाही, हेही या निवडणुकीत मतदारांनी सिद्ध केले. नात्यागोत्यांचे राजकारणही मतदारांनी पायदळी तुडवले. लग्नाच्या वेळी श्रीमंतांची पोरगी, त्यावेळेस गरीब मदत करणाऱ्या मामाला टांग, याचा हिशेबही मतदारांनी नातेवाईकांना ठेवता येतो, हेच या निवडणुकीत पाहावयास मिळाले. निवडणुकीपूर्वी डरकाळ्या फोडणाऱ्या अनेक पुढाऱ्यांनी ऐन निवडणुकीत शेपूट घातले. निवडणुकीची नदी पार करायला दम लागतो. यामध्ये अनेकांची दमछाक होते व बुडून राजकीय मृत्यूही होतो. हा इतिहास गेल्या अनेक पुरंदर विधानसभा निवडणुकीत अनुभवास मिळाला आहे. पावसाळ्यात उगवणाऱ्या अनेक छत्र्यांसारखे अनेक पुढारी निवडणुकीत उगवतात व पुन्हा दृष्टीवाढ होताना पाहावयास मिळतात. आपल्या पदरात काहीतरी पडावे यासाठीही निवडणुकीच्या रिंगणात उतरणारे काही महाभाग आहेत. काही जण जातीपातीच्या भावकीच्या जीवावर राजकारण करून पाहतात, तर काही जण पैशाच्या. या सगळ्यांचा माज मतदारांनी या विधानसभा निवडणुकीत मोडला आहे. निवडणूक म्हटलं की हारजीत आलीच. प्रत्येक निवडणुकीत एकच फॉर्म्युला चालत नाही. लोकसभा, विधानसभा, ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, प्रत्येक प्रत्येक निवडणुकीचे तंत्र वेगळे असते. मतदार प्रत्येक वेळेस वेगळा विचार करतात आणि त्याप्रमाणे मतदान करतात. प्रगल्भ लोकशाहीत हे वारंवार सिद्ध झाले आहे. साम, दाम, दंड, भेद या सर्वांचा वापर निवडणुकीत केला जातो. All is fair in the politics असे म्हटले जाते. भारतीय लोकशाहीने हे सर्व काही स्वीकारले आहे, पचवले आहे व त्याच पद्धतीने भारतीय लोकशाहीची वाटचाल चालू आहे. काही जणांचं सरपान सरणात गेले, काही जणांचे गुडघे गेले, काही जणांना चावण्यासाठी बचाळ बसवले, काही जणांना ऐकू येईना, काही जणांची दृष्टी गेली, काही जणांना लघवीचा त्रास, काही जणांना घसात आणून ओरडून खेकसून भाषण करावे लागते, काही जणांचे तर भाषणच कळत नाही, काही जणांचा तर काजू झालाय पण सोळावं लागल्यागत आव्हानतायत. मतदारांनी हे सर्व काही ओळखून त्यांच्या व समाजाच्या हितासाठीच त्यांना सक्तीने निवृत्त केले आहे, घरी पाठवले आहे, भंगारात पाठवले आहे. पुरंदर हवेलीतील 100पेक्षा जास्त लबाड पुढाऱ्यांचा बुरखा पाडल्याबद्दल मतदारांचे शतशः आभार. धन्यवाद.